कोलकाता महिला डॉक्टर अत्याचार प्रकरणाला आता 8 दिवस पूर्ण झालेत. सीबीआयकडं हे प्रकरण सोपवण्यात आल्यानंतर या प्रकरणातला मुख्य आरोपी संजय रॉयसह हॉस्पिटलमधल्या इतर डॉक्टरांचीही चौकशी केली जाते. सामूहिक अत्याचार करून महिला डॉक्टरची हत्या करण्यात आल्याचे आरोप तिच्या घरचे आणि डॉक्टरांकडून केले जात आहेत. गेल्या 8 दिवसात पश्चिम बंगालसह महाराष्ट्र, दिल्ली आणि इतर राज्यातील डॉक्टरांनीही आक्रमक पवित्रा घेतलाय. यानंतर आता इंडियन मेडिकल असोसिएशनकडून 24 तासांच्या संपाचीही घोषणा करण्यात आली आहे. एकीकडं हे सगळं घडत असतानाच 14 ऑगस्टच्या रात्री RG Kar हॉस्पिटलमध्ये जमावानं केलेल्या तोडफोडीनंतर वातावरण चांगलं चिघळलं. तोडफोड करणारा जमाव हा आंदोलनकर्त्या डॉक्टरांचा नसून यामध्ये राजकीय पक्षांचा हात असल्याचे आरोप सत्ताधारी आणि विरोधकांकडून केले जात आहेत. दरम्यान महिला डॉक्टर हत्या प्रकरणी स्वतः मुख्यमंत्री Mamta Banergee यांच्याकडूनही रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. दरम्यान याबाबत पोलिसांकडूनही चौकशी केली जाते. कोलकाता महिला डॉक्टर हत्या प्रकरणात नवीन काय काय घडलं आणि यावरून राजकीय वातावरण कसं तापलंय त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. 8 ऑगस्टच्या मध्यरात्री कोलकाताच्या RG Kar medical college आणि हॉस्पिटलच्या सेमिनार हॉलमध्ये महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याचं समोर आलं. त्यानंतर या प्रकरणातला मुख्य आरोपी संजय रॉयला पोलिसांनी अटक केली. संजय रॉय नेमका कोण आणि त्याच्या चौकशीत काय समोर आलं, महिला डॉक्टरच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये काय खुलासे केले गेले याबाबत बोलभिडूनं डिटेल व्हिडिओ केलाय, तो तुम्ही बघू शकता. आता आपण बोलूयात या प्रकरणातल्या तपासाबद्दल. या प्रकरणात पश्चिम बंगाल सरकार आणि पोलिसांवर आरोप करण्यात आल्यानंतर उच्च न्यायालयानं हे प्रकरण सीबीआयकडे सोपवण्याचे आदेश दिले. त्यानुसार सीबीआयनं या प्रकरणातला मुख्य आरोपी संजय रॉयला ताब्यात घेऊन त्याची चौकशी सुरू केली. पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार महिलेच्या शरीरात 150 मिलीग्रॅम वीर्य आढळल्यामुळं सामूहिक अत्याचार करून तिची हत्या केल्याचा आरोप तिच्या घरचे आणि आंदोलनकर्त्या डॉक्टरांकडून करण्यात येतोय. त्यामुळे या प्रकरणातल्या सगळ्या दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी जोर धरते. त्यामुळे सीबीआयनं आता तपासाला वेग दिलाय. 8 ऑगस्टच्या रात्री पीडितेसोबत नाईट शिफ्टला असणाऱ्या 5 ट्रेनी डॉक्टरांसोबतच मेडिकल कॉलेजचे माजी सुप्रिटेंडंट, प्रिन्सिपल, मेडिसिन आणि चेस्ट डिपार्टमेंटचे प्रमुख अशा एकूण 9 जणांची सीबीआयनं चौकशी केली आहे. तसंच हॉस्पिटलच्या इतर स्टाफचीही चौकशी करण्यात आली आहे. सीबीआयची टीम CFSLच्या माध्यमातून पीडितेचे कॉल रेकॉर्ड्स, चॅट्स आणि सोशल मीडिया अकाउंट्सही तपासण्यात येत आहेत. तसंच 8 ऑगस्टच्या रात्री नेमकं काय घडलं असावं याचा तपास करण्यासाठी सीबीआयकडून सीन रिक्रिएट करण्याचा प्रयत्नही केला जातोय. सीबीआयकडून CCTV footage तपासण्यात आले असून या सगळ्या तपासात सीबीआयच्या हाती काय लागणार, हा सामूहिक अत्याचाराचा प्रकार आहे का, या प्रश्नांची उत्तरं मिळणं शक्य होणार आहे. दरम्यान या प्रकरणानंतर पीडितेच्या कुटुंबियांना आर्थिक मदतही देऊ केली गेली, पण तिच्या वडिलांनी ही मदत नाकारली. मला फक्त न्याय हवाय, बाकी काही नको. मी जर हे पैसे स्वीकारले तर माझ्या मुलीला दुःख होईल, त्यामुळं आरोपींना कठोर शिक्षा करण्याशिवाय मला दुसरं काहीही नको, असं तिच्या वडिलांनी म्हटलंय.
महिला डॉक्टरला न्याय मिळवून देण्यासाठी आरजीकरचे विद्यार्थी आणि डॉक्टरांसोबतच देशभरातल्या डॉक्टरांनीही आंदोलन छेडलं. पण या आंदोलनाला गालबोट लागल्याची घटना 14 ऑगस्टच्या रात्री घडली. मध्यरात्री 40 जणांचा जमाव आंदोलनकर्त्यांचा मुखवटा घालून हॉस्पिटलच्या आवारात घुसले आणि त्यांनी आंदोलनाच्या मंचासह हॉस्पिटलमध्ये तोडफोड केली असा आरोप आता केला जातोय. या जमावानं काठ्या, दगड आणि रॉडनं हॉस्पिटलचा OPD विभाग, इमर्जन्सी वॉर्ड, नर्सिंग स्टेशन आणि मेडिकलची तोडफोड केली. तसंच हल्लेखोरांनी परिसरातले CCTV सुद्धा फोडून टाकले. पोलिसांवरही जमावाकडून दगडफेक करण्यात आली. यामध्ये 15 पोलीस जखमी झाले. त्यानंतर पोलिसांनी अश्रुधुराचा वापर करून जमावाला पांगवत परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलिसांनी या तोडाफोडीमागचे खरे चेहरे समोर आणण्यासाठी नागरिकांनाही आवाहन केलं. या तोडफोड प्रकरणात आतापर्यंत 19 जणांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांना 22 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पण या हल्ल्यानंतर बंगालमधलं राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं दिसून येतंय. या हल्ल्यानंतर भाजप नेते सुवेंदू अधिकारी यांनी या हल्ल्यामागे तृणमूल काँग्रेसचा हात असल्याचे आरोप केलेत. Mamta Banergee यांनीच गुंड पाठवून हा हल्ला घडवून आणला. या गुंडांना आंदोलनकर्त्यांचे मुखवटे घालून हॉस्पिटलमध्ये तोडफोड करण्याचा आणि आंदोलनकर्त्या डॉक्टरांना बदनाम करण्याचा ममता यांचा कट असल्याचा आरोप अधिकारी यांच्याकडून करण्यात आला. एकीकडे भाजपकडून आरोप होत असताना या हल्ल्याप्रकरणी Mamta Banergee यांनी मात्र विरोधकांवर निशाणा साधलाय. या हल्ल्यात आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांचा काहीही दोष नाही, हे सगळं विरोधकांनी घडवून आणलंय. मी काही व्हिडिओ बघितले, त्यामध्ये काही लोक राष्ट्रध्वज घेऊन तर काही लोक लाल आणि पांढरे झेंडे घेऊन हॉस्पिटलची तोडफोड करत असल्याचं दिसतंय. त्यामुळे हे भाजप आणि डाव्या पक्षांचं षडयंत्र असून बंगालमध्ये अस्थिरता निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न असल्याचे आरोप ममता यांच्याकडून करण्यात आलेत. तसंच या प्रकरणी सर्व दोषींवर योग्य ती कारवाई करण्याचे आदेशही ममता यांनी दिलेत. महिला डॉक्टरच्या हत्येचं प्रकरण अमानुष असून यातील आरोपींसाठी फाशी ही एकमेव शिक्षा असल्याचंही ममता यांनी म्हटलंय. पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी स्वतः Mamta Banergee यांनीही आंदोलन पुकारलंय. 17 ऑगस्टला मौलाली ते धरमतला अशी रॅली आणि कॅन्डल मार्च तृणमूल काँग्रेसकडून काढण्यात येणार आहे. त्यामध्ये स्वतः Mamta Banergee सुद्धा सहभागी होणार आहेत. तसंच दोषींना पुढच्या रविवारपर्यंत फाशीची शिक्षा देण्यासाठी Mamta Banergee यांच्याकडून सीबीआयलाही अल्टिमेटम देण्यात आलाय. दुसरीकडे भाजपच्या महिला आघाडीकडून Mamta Banergee यांच्या निवासस्थानावर कॅन्डल मार्च काढण्यात येणार आहे. Mamta Banergee यांच्या राजीनाम्याची मागणी भाजपच्या महिला आघाडीकडून करण्यात येते. पीडितेच्या न्यायासाठी आणि महिला डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी आता डॉक्टरांच्या संघटनाही आक्रमक झाल्या आहेत. निवासी डॉक्टरांची संघटना फोर्डानं स्थगित केलेला आपला संप पुन्हा एकदा सुरू केलाय. सेंट्रल प्रोटेक्शन ऍक्टची मागणी फोर्डाकडून करण्यात आली आहे. तसंच इंडियन मेडिकल असोसिएशनही 24 तासांच्या संपाची हाक दिली आहे. 17 ऑगस्ट सकाळी 6 वाजल्यापासून 18 ऑगस्ट सकाळी 6 वाजेपर्यंत IMA कडून 24 तासांचा देशव्यापी संप पुकारण्यात आलाय. या काळात अत्यावश्यक सेवा वगळता OPD आणि इतर सुविधा बंद राहणार आहेत. महाराष्ट्रातही या घटनेचे पडसाद उमटलेत. अत्यावश्यक सेवा वगळता मुंबईतील सगळ्या निवासी डॉक्टरांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय.
नायर हॉस्पिटल, जे जे हॉस्पिटल तसंच केईएमच्या डॉक्टरांकडून कोलकातामध्ये घडलेल्या घटनेविरोधात निदर्शनं करण्यात आली आहेत. केंद्रीय तसंच बीएमसी मार्डचे डॉक्टरही मंगळवारपासून संपावर गेलेत. पुण्यातल्या ससूनमध्येही 600 ते 650 डॉक्टरांनी संप पुकारलाय. पुणे असोसिएशन ऑफ हॉस्पिटल्सनंही या संपाला पाठिंबा दिला असून काही हॉस्पिटल्समध्ये संप पुकारण्यात आलाय. या काळात फक्त अत्यावश्यक सुविधा सुरू राहणार असल्यामुळं रुग्णांचे हाल होत असल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान आपण पर्यायी व्यवस्था उभारली असून रुग्णांची गैरसोय होणार नाही याची काळजी घेत असल्याचं हॉस्पिटल प्रशासनाचं म्हणणं आहे. या सगळ्या कारणांमुळे कोलकाता महिला डॉक्टरच्या हत्येचं प्रकरण आता संपूर्ण देशात गाजतंय. या प्रकरणात आता आणखी काय समोर येणार? सामूहिक अत्याचाराचा आरोप होत असल्यामुळं यात अजूनही काही लोकांचा हात आहे का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.